हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आमचे सर्व कामं आवरून आम्ही बसलो होतो. तर पंखुडीचं चालू होतं पिस्त्याच्या छिलक्याचं काहीतरी असं घरात वेगळं बनवण्यासाठी. तर बघा, सोनूबाई बुक रीडिंग करत होत्या. तर बघा, हे कोणचं बुक रीड करत होत्या, तर The Secret of the Book. बघा, The Secret of the Book हे वाचत होत्या. तर इकडे सारू आणि किट्टूचं खेळणं चालू होतं. बाहेर बघा, पाऊस चालू होता. बघा, बाहेर असा थोडा थोडा पाऊस येत होता. तर हे बघा, छोटे ब्लॉगमध्ये येण्यासाठी खूप लाजत होती. नंतर बघा, सारू पण ब्लॉगमध्ये आला. सारू बघा कसा हाय करीत होता, हाय. तर बघा, पंखुडी पाण्यातच त्या काकूच्या घरी गेली. तर ही छोटी बघा पाण्यामध्ये किती मस्ती करत होती, पाण्यामध्ये डान्स वगैरे करत होती. त्यानंतर पंखुडी पण आली आणि पंखुडी पण तशीच करत होती, पाण्यामध्ये भिजत होती आणि डान्स करत होती तिला. तर बघा, मग तिला आवाज देऊन घरात बोलावलं. पाण्यामध्ये तब्येत वगैरे खराब झाली तर मग ती लागली तिच्या कामाला. तर बघा, तिनं पुष्ट वगैरे कापून घेतले आणि काहीतरी असं वेगळं बनवण्याचं ठरवलं. तर इकडे बघा, संध्याकाळ झाली होती. हे किट्टू बघा तिच्या मम्मीची अशी वेणी वगैरे घालून देत होती. तिला काही जमत नव्हतं, केस वगैरे विचरून दिले, तर आता वेणी वगैरे घालून देत होती. तर बघा, आंबोडा घालून देत होती, तर तुम्ही बघू शकता. तर बघा, ब्लॉगमध्ये हाय करत होती. मी तिचा छोटासा ब्लॉग शूट केला. तर इकडे बघा, सारू पण खेळत होता. सारूले पण म्हटलं ब्लॉगमध्ये हाय बोल, तर सारू पण हाय बोलला. तर बघा, सारूचं ॲक्शन बघू शकता सर्व, ती रिॲक्ट करत होता. तर मग बघा, आला बासुरीवाला. तर बघा, मुलांना खेळण्यासाठी हे छोटे छोटे पॅरोट्स होते, ते घेतले. त्यात ते पुंगीचे असे वाजत होते आणि त्यातून बलून पण. हे बघा, बासुरीवाला किती छान बासरी वाजवत होता. तर बघा, गावामध्ये बासुरीवाला आला, सर्वजण शूटिंग वगैरे काढत होते. खूप छान संगीत गात होता तो बासरीमधून, तर सर्वजण त्याला बघत होते. तर बघा, इकडे मुलं पण खूप खुश होते.
तर ते खेळातच गुंग होते सर्वजण, एक एक जण ट्राय करत होतं. तर त्या पॅरोटमधून बलून्स फुगायचं.
तर हे पंगोळी बघा, हे पण लहान मुलांवानी करून बघित होते. तर बघा, ते बी पॅरेट्समधून बलून फुगण्याचा प्रयत्न करत होते. त्याला खूपच वेळ लागत होता, तर सहजासहजी ते फुगल्याच जात नव्हतं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.